श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हाला सर्वांचा नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते शास्त्रात एकादशी व्रत पाळण्याचे विशेष नियम सांगितले आहेत असे म्हणतात की जर या नियमांचे योग्य पालन केले नाही तर या उपवासाचे फळ मिळत नाही शास्त्रानुसार या दिवशी उपवास केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आषाढी एकादशीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये हा उपवास जवळपास सर्वजण करतात आणि श्रीहरी विष्णू विठू माऊलींच्या भक्तांसाठी तर हा दिवस हा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो आपल्या हिंदू धर्मात एकादशी व्रताला सर्वश्रेष्ठ मानले जाते प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते त्यातील एक त्या एकादशी एक शुक्ल पक्षामध्ये असते तर दुसरी एकादशी कृष्ण पक्षात असते आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशैनी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते वर्षातील चोवीस एकादशीपैकी देवशैनी म्हणजे आषाढी एकादशी आणि देवउठणी कार्तिकी एकादशी या दोन एकादशी खूप महत्वाच्या मानल्या जातात यावर्षी रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी देवशैनी किंवा आषाढी एकादशी साजरी होणार आहे एकादशीच्या दिवशी विशिष्ट पदार्थांचे सेवन केले जाते मात्र शास्त्रात या दिवशी काही पदार्थांचे सेवन वर्ज्य करण्यास सांगितले आहे मग या एकादशीच्या दिवशी तुमचा उपवास असेल तर कोणकोणते पदार्थ तुम्ही खाऊ शकता तर या उपवासामध्ये तुम्ही दूध फळे शेंगदाणे तळलेले चिप्स सावधाना खिचडी भगर रताळे असे पदार्थ तुम्ही या दिवशी उपवास करताना खाऊ शकता हे उपवासाचे पदार्थ बनवताना शक्यतो तुम्ही सैंदव मिठाचा वापर करावा कुठलाही उपवास आपण शरीरशुद्धीसाठी करतो पण आपलं मनही या दिवशी तेवढंच स्वच्छ असणं आपल्या मनामध्ये चांगले विचार असणं गरजेचं आहे म्हणजे या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं कोणाशीही वादविवाद शिवाशाप अशा गोष्टी करू नयेत कोणाशीही भांडण करू नये या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे गोड बोलावे उलट या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये मंत्रजाप करण्यामध्ये आपला वेळ घालवावा असं केल्याने भगवान विष्णू श्रीहरी विठू माऊली तुमच्यावरती लवकर प्रसन्न होऊन तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल एकादशीच्या उपवासाच्या दिवशी आपल्याला नेहमीपेक्षा थोडं आणि सात्विक अन्न खायचं आहे कारण काही उपवास असे आहेत की जे दुसऱ्या दिवशीच सोडले जातात जसे की हरतालिका असेल एकादशी असेल महाशिवरात्री असेल तर हे उपवास आहे ते आपण दुसऱ्या दिवशी सोडतो त्यामुळे या दिवशी कमी प्रमाणात आणि पचायला हलके असे अन्नपदार्थ खावे कारण उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे त्यामुळे शक्यतो आपण कमीत कमी आणि हलके पदार्थ खाण्यावर जास्त भर द्यावा त्यातल्या त्यात तुम्ही या दिवशी खजूर राजगिरा रताळे सुकामेवा फळे तसेच नारळ पाणी फळांचा ज्यूस या पदार्थांचे जास्तीत जास्त सेवन करावे जास्त तेलकट किंवा मसालेदार पदार्थ तुम्ही या दिवशी खाणे टाळावे आषाढ महिना हा पावसाळ्यात सुरू होतो म्हणजेच पावसाळ्याचा सुरुवातीलाच आषाढ महिना हा सुरू होतो तर आषाढ महिन्यामध्ये पाऊस असल्यामुळे आपल्या शरीराची पचनशक्ती ही मंदावलेली असते आणि आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशीचे व्रत आपण करत असाल तर ते या दिवशी आपल्या शरीराला पचतील असे हलके अन्न पदार्थ या दिवशी खावे जसे की तुम्ही फळांचं सेवन या दिवशी करू शकता तसेच रताळे असतील दूध असेल जर जे शरीराला आपल्या यातून एनर्जी मिळेल एवढे पुरेसे अन्न आपण या दिवशी खाऊ शकतो शक्यतो या दिवशी मसालेदार पदार्थांचं सेवन करू नये आषाढी एकादशीच्या दिवशी तुमचा उपवास असेल किंवा नसेल किं म्हणजे तुम्ही या दिवशी उपवास धरला असेल किंवा नसेल ज्यांनी हा उपवास धरला नसेल त्यांनीसुद्धा हे पदार्थ यापुढे मी जे सांगणार आहे ते तुम्ही चुकूनही या दिवशी नाही खायचेत म्हणजे या दिवशी खाऊच नाही असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तर त्यामधील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे जो आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कुठल्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही खायचा नाही तो म्हणजे तांदूळ किंवा तांदळापासून बनवलेले कुठलेही पदार्थ म्हणजेच भात असेल किंवा अजून कुठलेही पदार्थ असतील तर तुम्ही ते या दिवशी चुकूनही खायचे नाहीत जरी तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तरीसुद्धा या दिवशी तांदूळ खाऊ नये तांदळापासून तयार केलेले कोणतेही पदार्थ या दिवशी खाणे टाळावे या दिवशी तांदूळ खाल्ल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते त्याचबरोबर तांदळाप्रमाणे या दिवशी बारलीचेही सेवन करू नये दुसरं म्हणजे तामसिक पदार्थ खाऊ नयेत म्हणजेच देवशेनी एकादशीला पूर्ण रूपाने सात्विक आचार आणि विचार असावेत या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करू नये आणि कोणत्याही प्रकारची नशा करू नये तंबाखू सिगारेट ओढू नये तसेच या दिवशी पानाचा विडा देखील खाऊ नये या पदार्थांचे सेवन केल्याने मनामध्ये वाईट विचार येऊ शकतात एकादशीच्या दिवशी लसूण कांदा मांस मासे अंडी इत्यादी गोष्टी खाऊ नयेत तसेच हे व्रत करणाऱ्यानेच नाही तर घरातील सर्व सदस्यांनी देखील या दिवशी खोटे बोलणे चुकीचे काम करणे या दिवशी अवश्य टाळले पाहिजे उपवासाच्या वेळी मनामध्ये राग मत्सर ईर्षा अशा भावना असू नयेत म्हणजेच या एकादशीच्या दिवशी तुम्ही पदार्थ खाण्याबरोबरच आपले आचरण देखील चांगलं असलं पाहिजे आपल्या मनामध्ये कोणत्याही कोणतेही वाईट विचार ठेवायचे नाहीत या दिवशी घरामध्ये वादविवाद होत असतील तर ते आपण या दिवशी टाळले पाहिजेत या दिवशी बेसन पिठलं हे सुद्धा करू नये आषाढी एकादशीला कोणाप्रती वाईट विचार आपल्या मनामध्ये आणू नयेत आणि कोणाबद्दल वाईट देखील बोलू नये जर आपल्या मनामध्ये एखाद्याच्या प्रती द्वेष असेल ईर्षा असेल लोभ असेल तर या दिवशी या विकारापासून दूर राहावे आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन रमवावे तेव्हा आपली पूजा सार्थक होते तसेच देवशेनी एकादशीला पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे केवळ शरीर नाही तर मनाने देखील या दिवशी असे विचार देखील मनामध्ये येणे योग्य नाही रात्री देखील जमिनीवर चटई घालून झोपावे गादी वापरू नये या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त आपण पांडुरंगाचे श्रीहरिविष्णूचे नामस्मरण करावे तर हा आषाढी एकादशीचा उपवास कसा करायचा दिवसभरही करायचा रात्रीही करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा हे मी तुम्हाला सांगितलं तर हा उपवास बऱ्याच ठिकाणी एखादा गोडाचा पदार्थ खाऊन सोडला जातो म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडतानासुद्धा आपल्याला अन्न ग्रहण करायचं आहे म्हणजेच आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करायचं नाही तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा मग आपलं साधं जेवण बनवलं असेल तर त्यामध्ये वरण भात असेल भाजीपोळी चपाती असं सात्विक अन्न सुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता तर अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कुठलाही उपवास सोडताना कांदा कच्चा कांदा खाऊ नका साधे आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडा जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त होईल झाडांची फुलं या दिवशी तोडू नये विडा खाणं वर्जित मानलं जातं त्यामुळे विड्याचं पानसुद्धा या दिवशी खाऊ नये या दिवशी केस कापणं नखं कापणं हे सुद्धा टाळावं त्यानंतर सर्वात शेवटी या दिवशी मात्र तुळशीची पूजा करायला विसरायचं नाही तुळस ही विष्णुप्रिय आहे आपल्या सर्वांनाच हे माहीत आहे त्यामुळे या दिवशी आपल्याला तुळशीची अत्यंत मनोभावे पूजा करायची आहे या दिवशी तुम्हाला तुळशीला किंवा देवांना पूजा झाल्यानंतर तोपर्यंत खडीसाखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता त्यानंतर आपले उपवासाचे पदार्थ झाल्यानंतर मग तुम्ही सावधाना खिचडी भगर अशा प्रकारचा नैवेद्य देवाला दाखवू शकता नैवेद्य ठेवत असताना मात्र तुळशीचे पान नैवेद्यावरती ठेवायला विसरू नका अशी मान्यता आहे की तुळशीचं पान नैवेद्यावरती असल्याशिवाय देव ते ग्रहण करत नाहीत त्यामुळे शक्यतो तुळस आदल्या दिवशी तोडून ठेवावी एकादशी दिवशी मात्र तुळस चोकूनही तोडू नये तर आजच्या या छोट्याशा माहितीसह आजचा व्हिडिओ इथं संपवते तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता आणि आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर सुद्धा नक्की सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशानी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ